नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या वॉशिंग्टन भेटीमध्ये एक शब्द बिलकुल उच्चारला गेला नाही आणि ते नाव आहे चीन. चीनचा कुठेही उल्लेख या संपूर्ण भेटीमध्ये झाला नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगते की संपूर्ण भेटीवरती जर का छाया कसली पडलेली आहे असं तुम्ही मला प्रश्न विचाराल तर ती चीनची होती, ही अगदी स्पष्ट गोष्ट आहे. तुम्ही म्हणाल की ज्याचा अवाक्षर सुद्धा काढलं गेलं नाही अशाच्या बाबतीत तुम्ही तोच एक मुख्य धागा होता असं का म्हणता? कारण उघड आहे मित्रांनो, मी पाकिस्तानवरचा एक व्हिडिओ केला आणि तिथे म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आणि तिकडच्या हालचाली, कसा हमासमधला नेते हे पाकव्याप्त काश्मीरात पोचलेले आहेत आणि पाकव्याप्त काश्मीरामध्ये जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबाची सुद्धा माणसं पोचली आहेत. हाफिज सईदचा मुलगा ताला सईद हा तिथे भाषण देताना आपण बघितला. त्याच वेळेला पंतप्रधान शहबाज शरीफ मुझफ्फराबादमध्ये होते आणि आसिम मुनीर सुद्धा होते. या सगळ्या ज्या हालचाली सगळ्या ज्या घडलेल्या होत्या त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला होता. त्याच्यामध्ये एक महत्वाचे आणि इकडे एका बाजूला बांगलादेशमध्ये काय होणार आहे ती सगळी सूत्र जी आहेत ती ट्रम्प यांनी मोदींच्या हातामध्ये दिली आहेत, तो पण व्हिडिओ मी बनवलेला होता. तेव्हा टार्गेट नेमकं काय आहे लक्षात घ्या. टार्गेट काय आहे? एका बाजूला अफगाणिस्तानशी चांगले संबंध आहेत भारताचे, पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न आहे, पाकिस्तान तिकडून आवाज करतोय, याचा अर्थ असा की त्यांना पश्चिम आघाडीवरती शांतता नकोय, तिथून ते आवाज चालू करतायत. म्हणजे भारतीय लष्कराचं लक्ष जे आहे ते आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून उत्तरेकडे त्यांचं पूर्वेकडे लक्ष जाऊ नये, हा कदाचित डाव असू शकतो. त्याच्यात फारसं तथ्य म्हणजे ते गडबड तर करतीलच, तिथून घुसखोरी तर पुष्कळ चालू आहे आणि लष्करी कारवाया सुद्धा तिकडे चालू आहेत. पण तिथे दोन गोष्टी आहेत. एक वाखान कॉरिडॉर जो आहे तो कॉरिडॉर ढापण्याचा प्रयत्न चीन करत होता. अफगाणिस्तान मधले जे दहशतवादी आहेत ते शिंजियांगमध्ये पोचतील आणि तिथे काहीतरी निदर्शनं सुरू करतील ही चीनला साधारण भीती होती. आणि मग असं करत असताना ते अफगाणिस्तानचे लोक पख्तुनिस्तानपर्यंत आजपर्यंत पोहोचलेले पाकिस्तानमधून दिसतात आपल्याला. पाकव्याप्त काश्मीर गेला तर चीनचे फार मोठा इंटरेस्ट, कारण काराकोरम हायवे जो आहे तो हायवे त्या भागामधून जातो आणि हा हायवे वापरून पाकिस्तान आपली लष्करी सामग्री ही तिथून ये जा त्याची होत असते, चीनमधून पाकिस्तानात तो हायवे वापरून होत असते. तेव्हा हा हायवे आणि हे सगळं महत्वाचं आहे. कोंडी चीनची करण्याचं चाललेलं आहे. मूळ जो ग्रँड जर का तुम्ही मला विचाराल, what is the grand war plan, असं जर का तुम्ही विचाराल तर मूळ थीम जी आहे ती चीनची कोंडी करण्याची आहे. आणि त्याचं चीनची कोंडी करायची तर भारताच्या हातात काय याचा विचार करा. भारताच्या हातात हेच आहे की तिबेटचं स्वायत्तता, त्याचं स्वातंत्र्य पुन्हा त्याला मिळवून देणं. आपण जर का इतिहास बघितला तर 1948 साली जेव्हा चीन स्वतंत्र झाला त्यावेळेला तिबेट हे एक स्वतंत्र राष्ट्र आहे म्हणून ब्रिटिशांनी त्याला मान्यता दिलेली होती. पण चीननी तो पादाक्रांत केला. काही ना काही कारण दाखवून इथून तिथून आपला देश प्रचंड मोठा करण्यामध्ये चीनला खूप मोठं यश आलेलं आहे. तिबेटची भूमी महत्वाची आहे कारण तिबेटच्या भूमीमधूनच सगळं पाणी जे आहे ते चीनला खाली मिळतं. आज चीनमध्ये पाण्याचा तुटवडा आहे. तिबेट चीनमधून तुटला तर त्याचं पाणी तुटतं आणि तिथली जी अतिशय दुर्मिळ असलेली खनिज आहेत ती सुद्धा तुटतात. तर तिबेटचं पाणी महत्वाचं आहे, तिबेटची दुर्मिळ खनिज जशी महत्वाची आहेत तशीच तिथल्या ज्या जनभावना ज्या आहेत त्या चीनच्या अतिशय टोकाच्या विरोधामधल्या असतात. तिथल्या जनतेने हे बिलकुल स्वीकारलेलं नाही की चीनचे लोक जे आहेत ते आपले राज्यकर्ते आहेत. तीच परिस्थिती शिंजांगची सुद्धा आहे. तेव्हा चीनला चाप बसवायचा असेल तर तिबेटचं स्वातंत्र्य महत्वाचं आहे. तुम्ही म्हणाल की या काय हवेतल्या गप्पा तुम्ही मारताय मॅडम, कुठे तिबेटचं स्वातंत्र्य आणि कुठे भारत त्याच्यामध्ये काय करणार? तुमची शंका अतिशय योग्य आहे आणि मी सुद्धा बढा चढाया गोष्टी सांगण्यात तुम्हाला बिलकुल मला रस नाही. पण तुम्हाला एक बातमी मात्र महत्वाची सांगून देते आणि ती बातमी महत्वाची आहे. तिकडे मोदी वॉशिंग्टन डीसीला गेले, जयशंकर आणि दोवल गेले आणि सगळ्या भेटी तिकडे चालू होत्या. तोवर इकडे भारत सरकारनी तिबेटचे धार्मिक नेते, अध्वर्यू नेते दलाई लामा ह्यांच्या संरक्षणामध्ये वाढ केलेली आहे आणि त्यांना झेड कॅटेगरी सिक्युरिटी देण्यात आलेली आहे, सुरक्षा व्यवस्था. आणि ही सुरक्षा व्यवस्था संपूर्ण भारत देशभर लागू केली गेलेली. म्हणजे जिथे कुठे दलाई लामा जातील तिथे तिथे ही सिक्युरिटी त्यांच्या बरोबर असेल. ही खूप मोठी बातमी आहे. गंमत लक्षात घ्या तुम्ही की हे सगळं दलाई लामांना खास सिक्युरिटीची गरज वाटेल असं भारत सरकारला का वाटावं? परिस्थितीमध्ये असा काय बदल घडलेला आहे की दलाई लामांची सिक्युरिटी वाढवण्यात आलेली आहे? ही खरी मोठी बातमी आहे आणि ह्या बातमीवरून तुम्हाला समजेल की मोदी आणि ट्रम्प ह्यांची जी भेट घडली त्या भेटीवरती चीनचं सावट का आहे मी म्हणते, ह्याचं हे द्योतक आहे. हे एक साधं छोटंसं उदाहरण असेल. तेव्हा काय गेम प्लॅन काय चाललेला आहे बघा. चीनला कोंडीत पकडण्यासाठी ट्रम्प यांनी काय काय केलेलं आहे ह्याचा एक फक्त भाग आपण भारतामधून बघतो, कारण भारताला सुद्धा त्याच्यामध्ये एक भूमिका आहे त्या सगळ्या प्लॅनमध्ये, आणि भारताची भूमिका भारताला बजावता यावी म्हणून त्याला एक एनेबलर म्हणून, त्याला सक्षम करण्याचा एक घटक म्हणून अमेरिका आणि ट्रम्प ही पुढची पावलं उचलतील याबाबत मला काहीही शंका नाही. आता ट्रम्प ह्यांचा संपूर्ण मोठा प्लॅन काय आहे ह्याच्याबद्दलचा तिसरा व्हिडिओ मी बनवीन, तो सुद्धा तुम्ही जरूर बघा आणि तो तर अत्यंत स्फोटक व्हिडिओ आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.